ओ चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए. क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
तुझा ऐसा खराब करून टाकील, तुझं आयुष्य बरबाद करून टाकील.
असं धमक्या.
तुला माहीत नाही अजून कामाची पद्धत काय असते, हे रेल्वे यांनी इथं काय करतो माझं मला माहिती आहे. मला दोन वर्षात व्ही आर एस भरून मोकळं व्हायचं आहे, त्याच्यामध्ये तुला बघून घेईल.
तर तुम्ही काय म्हणाले, कारवाई झाली नाही अजूनपर्यंत?
त्यांनी डेप्टी सी डब्ल्यू सरांनी सर्व हजार लोकांसमोर, पब्लिक समोर सांगितलं की मैं इन पे कारवाई करता हूँ,
त्यांच्यामुळे आपल्या जीवाला कशाला हे करायचं? शेवटी आपल्या मागे परिवार आहे. ते काय आज ऑफिसर आज आहे, उद्या नाही राहणार.
तेरे को ट्रान्सफर कर दूंगा तेरी. तर अशा धमक्या देऊन देऊन हा एकदम प्रेशरमध्ये येऊन गेला.
इथे संघटना असेल ना तुमची,
संघटना होत्या, पण संघटनेपर्यंत आमच्यापर्यंत सांगितलं नाही त्यांनी, कारण की हा तर संघटना संघटनेला सांगितलं तर मग तो अजून त्याला टॉर्चर करेल, अजून त्रास देईल नंतर, असं त्याला वाटलं.
असं काही विषय असलं तर लगेच कळवलं पाहिजे ना. आपल्या संघटना असल्या असं संघटना कशासाठी असते? संघटना आपली त्याच्यासाठीच असते.
हा, ते ते आहे.
माझी माझ्या मुलगीची तब्येत सिरियस होती, माझ्या मुलगीची तब्येत सिरियस होती, तर त्याच्यामुळे मी त्या टेन्शनमध्ये होतो की नको याच्या नादाला लागण्यापेक्षा आपण आपलं शांत राहिलेलं बरं.
अं?
पण त्यांनी माझ्या जीवाच्या आकांताच्या भरावर मला तकलीफ दिली आणि शेवटी मी ते कोणालाच सांगू शकलो नाही, कारण की तो माझा घराच माणूस होता.
आणि असं केव्हाही असलं तर आपल्या संघटना कशासाठी? संघटनेकडे हे कळवलं पाहिजे ना. असे सगळे काही सेन्सिटिव्ह इश्यू असले की संघटनेपर्यंत पोहोचवले पाहिजे. शेवटी संघटना जेव्हा वरच्या लेवलवर पण बोलते ना ह्या लोकांशी.
आणि त्याचे प्रश्न तेच होते, तुझा व्यसन खराब करून टाकेल, तुझं आयुष्य बरबाद करून टाकेल, तुला माहीत नाही अजून कामाची पद्धत काय असते, हे रेल्वे आणि इथं काय करतो माझं मला माहिती आहे, तुम्हाला दोन वर्षात व्हायलाच घेऊन मोकळं व्हायचं आहे, त्याच्यामध्ये तुला बघून घेईल, असे उत्तर त्यांचे होते.
असं धमक्या. तिखोटकर म्हणून आहे. हा, आणि तो सर्वांना त्रास देतो. बावीस बावीस, पंचवीस पंचवीस, तीस तीस वर्षाच्या पोरांना S F five, S F eleven letter देऊन टाकलं.
D R M कडे पोहोचवलं का मॅटर?
डी आर एम मॅडमच्या अंडरमध्ये आहे, कारण सी डब्ल्यू नसल्या कारणाने, सुट्टीवरती असल्या कारणाने डी आर एमकडे ही केस टेक ओव्हर केली.
तर तुम्ही काय म्हणाले, कारवाई झाली नाही अजूनपर्यंत?
त्यांनी डेप्टी सी डब्ल्यू सरांनी सर्व हजार लोकांसमोर, पब्लिक समोर सांगितलं की मैं इन पे कारवाई करता हूँ, सक्ती के छुट्टी पर भेजता हूँ. पण त्यांनी सांगितलं आज की कारवाई काही झाली नाही आणि आज तो वर्कशॉपमध्ये ड्युटीवरती होता तो.
काय नाव आहे, कोणतं डिपार्टमेंट आहे?
ई एल डब्ल्यू पी एच, विद्युत इंजन कारखाना.
विद्युत इंजिन कारखाना.
आणि आज मीटिंग झाली ताई, तर मीटिंगमध्ये डायरेक्ट डेप्टी बोलला की मेरा एस एस सी है, मैं कोई उस पर कोई एक्शन लूंगा नहीं और मैं कोई उस पर कोई ट्रांसफर करूंगा नहीं. मैं उसको आदेश देता है तो उसको करना काम है, लोगों से काम लेना काम है. पण काम बारा तासाचं काम आहे, पण बारा तासाच्या वरती काम करून घ्यायचं म्हणतात ते. तर कसं कर्मचारी काम करून देणार आहे बारा तासाच्या वरती?
संघटनेला कळवलं पाहिजे. संघटना कसं थोडं अधिकाऱ्यांवर पण प्रेशर त्यांचं राहतोच ना, मग आमच्याशी कोणी ना कोणी टचमध्ये राहतच, असं काय राहिलं तर. त्यांच्यामुळे आपल्या जीवाला कशाला हे करायचं, शेवटी आपल्या मागे परिवार आहे. ते काय आज ऑफिसर आज आहे उद्या नाही राहणार. हं? आपल्या आपल्या जीवाची काळजी तर आपण घेतली पाहिजे ना. काही होत नाही अधिकारी लोकांनी, आपलं आपलं ठीक आहे, आपण काम जर प्रामाणिकपणे व्यवस्थित करतो तर अशा गोष्टींना घाबरायचं नाही कधी. कधी आज केलं नाही, पण कशामुळे काय हे नाही.
काय नाही, तसं तर घरचं वातावरण एकदम फ्रेश, आनंदी आहे.
घेत लेकरू हातात झाडण, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता खायाला भत्ता, फजिती होती माय होती. मया भीमान, मया बापान, भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान, भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान, भीमानाच्या सोन्यान भरली होती.
माझ्या भीमराया.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
H K star.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढं तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.